मनोज जरांगे पाटील यांच्या जेवढ्या मागण्या होत्या तेवढ्या मागण्या मान्य झाल्यात आणि या आझाद मैदानावर सगळे मराठा बांधव जे आहे ते आनंद उत्सव साजरा करतायत. दादा, सगळ्या मागण्या मान्य झाल्या आहेत, कशा पद्धतीमध्ये आनंद उत्सव साजरा करताय?
या आनंदाला आता पारा उरलेला नाही. हा जो आनंद आहे तो खूप मोलाचा आहे. आमच्या या प्रयत्नांना यश आलंय, आमच्या दादाला यश आलंय, आमच्या मराठ्यांना यश आलेलं आहे. एक मराठा.
महायुतीचं सरकार हे आता मराठा समाजाच्या मागण्या मान्य करून समाजाच्या पाठीशी आहे असं म्हणावं लागेल का?
जोपर्यंत सर्व मागण्या गोरगरीब मराठ्यापर्यंत पोहोचत नाही झाला तोपर्यंत ह्या सरकारच्या पाठीमागे आम्ही राहणार नाही. ज्यावेळेस आम्हाला सगळं भेटेल पाटलाच्या मागेच आम्ही, जोपर्यंत हे शासन आम्हाला सर्व सवलती देत नाही तोपर्यंत आम्ही राहणार नाही.
जेवढ्या आतापर्यंत जेवढे सरकार झाले, महाविकास आघाडीचं पण सरकार सत्तेमध्ये होतं, महायुतीचं पण सत्तेमध्ये होतं, मात्र महायुतीच्याच कार्यकाळामध्ये सगळ्या मागण्या तुमच्या मान्य झाल्यात असं म्हणावं लागेल?
नाही नाही, जोपर्यंत आम्हाला व्हॅलिडिटी मिळत नाही, जोपर्यंत सर्टिफिकेट मिळत नाही, आम्हाला आमच्या मुलाबाळाला आरक्षणामध्ये फायदा मिळत नाही तोपर्यंत आम्ही सरकारच्या पाठीमागे नाही, म्हणून दादा पाटलांच्या मागे आहेत आम्ही.
या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया. दादा, काय एक तरुण नात्यानं या आनंद उत्सव साजरा करतोस, काय भावना?
भावना खूप छान आहेत. जे पाटलांनी केलं ते कोणीच केलं नाही, पण आता लोक जे पाटील उपोषण केलं ते एकदम ओके मध्ये झालं.
सकाळपासून बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी वाढवण्यात आला होता. वाटलं होतं हे उपोषण प्रशासन स्थगित करेल, मागण्या मान्य करेल किंवा नाही करेल.
याबद्दल सरकारचं पहिल्यांदा मी खूप खूप धन्यवाद देतो आणि अशीच मराठा समाजाबद्दल आणि 2 सप्टेंबर हा मराठा आरक्षण दिवस म्हणून साजरा करण्यात यावा प्रशासनाला एवढी विनंती करतो.
काय पण मुख्यमंत्री यायला पाहिजे होते असं दादांचं म्हणणं होतं.
यायला पाहिजे होते. मुख्यमंत्र्याचे धन्यवाद देतो, आम्हाला आरक्षण दिल्यामुळे ते मुख्यमंत्र्याचे धन्यवाद देतो. जय हिंद.
महायुतीचं सरकार मराठा समाजाच्या पाठीशी आहे असं म्हणावं लागेल का?
आता आरक्षण दिलं म्हणल्यावर मराठा समाजाच्या पाठीशी आहे असं.
या महायुतीनं आम्हाला आरक्षण दिलं म्हणजे आमच्या 100% मराठा समाजाच्या पाठीमागं आहे. कारण की उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्हाला आरक्षण मिळू शकत होतं. आम्ही जरांगे पाटलाच्या नेतृत्वावर ठेवलेलं होतं. आम्हाला पक्का माहिती की
या सरकारवर आनंदी आहेत सगळे?
नंबर एक आनंदी आहेत हो.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र महायुतीच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये आम्हाला आरक्षण मिळालं गेलं अशा प्रतिक्रिया या ठिकाणी आलेल्या आहेत. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, मुंबई.